हनुमान जयंतीनिमित्त पंचवटी परिसरात शनिवारी आणि रविवारी विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. जुना अडगाव नाक्यावरील पंचमुखी हनुमान शनिवारी मंदिरात पहाटे पाच वाजता अभिषेक पूजन, सकाळी सहा वाजता हनुमान जन्मोत्सव, सात वाजता एकशे आठ हनुमान चालिसा सामुदायिक पठण, दुपारी हवन, महाआरती तसेच सायंकाळी पुष्पांजली आणि संगीतमय सुंदरकांड होणार आहे. पंचमुखी मंदिराचे महंत भक्ती चरणदास महाराज यांनी आयोजन केलं आहे आणि यावेळी पोलीस आयुक्त संदीप कर्णे यांनी उपस्थिती लावली. हनुमान जयंतीनिमित्त हनुमानाचे दर्शन घेतले.
आज हनुमान जयंतीच्या शुभमुहूर्तावर नाशिक पोलीस आणि पोलीस आयुक्त नाशिक यांच्याकडून सर्व नाशिककरांना खूप शुभेच्छा. आज पंचमुखी हनुमान मंदिर पंचवटी भक्तिचरणदासजी महाराज आमचे मोठे भाऊ यांच्याकडे भेट देऊन बजरंगबलीचं दर्शन घेतलं, पूजा केली आणि अतिशय प्रसन्न वाटलेलं आहे त्यांचे आशीर्वाद घेऊन बजरंगबलींचे पण आणि महाराजांचे. सर्व नागरिकांना आणि सर्व भक्तांना या हनुमान जयंतीच्या खूप शुभेच्छा. येणारं वर्ष आपल्याला, आपल्या फॅमिली आणि सर्व मित्रमंडळींना सुख समृद्धी भरभराटीचे जावो.
जयंतीचा पवित्र सण आहे. यानिमित्त मी समस्त नाशिककरांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि सर्वांच्या सुखाची समृद्धीची कामना करतो. नमस्कार.
Yes sir, okay.
N C N न्यूजसाठी राजेंद्र साखरे, नाशिक.